हल्लीच एक वाक्य वाचलं, difference of opinion doesn't mean dislike of that person. मला हे वाक्य खूप आवडलं आणि पटलं सुद्धा. म्हणजे हल्ली समाजात स्वतःचं ठाम मत असणाऱ्या माणसांची संख्या कमी झाली आहे आणि स्वतःचं मत असेल तरी ते स्पष्टपणे मांडणाऱ्या धाडसी लोकांची संख्या तर त्याहूनही कमी झाली आहे. म्हणजे झालंय काय, उगीच आपलं मत मांडून शत्रू वाढवण्यापेक्षा, लोकांच्या डोळ्यात येण्यापेक्षा समोरच्याला होला हो करून आपण आपलं शांत राहावं असं लोक वागायला लागलीत. त्यामुळे कुणाचंही मत आपल्या मतापेक्षा वेगळं असेल तर त्या व्यक्तीबद्दल आदरच नष्ट होतो, ती व्यक्ती लगेच नावडती होते. खरं तर तुझं मत वेगळं आहे पण माणूस म्हणून तू मला आवडतोस किंवा आवडतेस, मला तितकाच आदर वाटतो, हे वागणं अपेक्षित आहे. पण झालंय उलटंच. ज्या ठिकाणी आपली मतं वेगवेगळी असतील तिथे त्या माणसावर फुली मारली जाते. आदर वगैरे तर लांबच, त्या माणसाशी बोलणं सुद्धा बंद केलं जातं. आणि हे खरं तर अतिशय चुकीचं आहे. मतं वेगवेगळी असली तरी माणूस म्हणून आपण एकमेकांचा आदर कायम करायलाच पाहिजे. मतांमुळे एकमेकांबद्दल मनात आढी किंवा आकस धरणं अजिबात चांगल्या माणसाचं लक्षण नाही असं मला वाटतं.